समृद्धी ॲग्रोची शाखा टू सारखानी किनवट तालुक्यामध्ये नांदेड जिल्ह्यामध्ये आपला वीस एकराचा फार्म आहे, जिथं आपण बिना बांधणी, बिना सुतळी, बिना लेबर, बिना बांबू, बिना तार या दृष्टिकोनातनं एकरी दहा हजार रोप आणि त्याच्यामध्ये एका झाडाला सहा ते सात किलो, जादा जादा दहा किलो माल आणि दोन हजार प्लस कॅरेट काढायच्या हिशोबानं कमी खर्चामध्ये झिरो बजेटमध्ये शेती कशी करायची किंवा शेती करायला कसं शिकायचं किंवा शेतीमध्ये कसं उत्पन्न काढायचं आणि शेतीमध्ये उत्पन्न काढल्यानंतर त्याला कसं विकायचं किंवा कुठं विकायचं, प्रत्येक पिकाबद्दल, टमाटर तर झालाच विषय, पण जेवढे बी पिकं आपल्या महाराष्ट्रात पिकतात त्याच्याबद्दलचे सविस्तर माहिती समोरासमोर ला आणि तिथं पाहून किंवा टमाटरला पाहून टमाटर कसं लावलंय किंवा बाकी इतर क्रॉप कसं आणि त्याचं शेड्यूल किंवा त्याची फ फर्टिगेशन कसं द्यायचं, ऑर्गॅनिक शेती कशी करायची, रासायनिक किती टक्के वापरायचं, स्लरी कशी वापरायची, गोकृपा कशी वापरायची, हे सगळं शिकायला भेटणार आहे या कार्यक्रमात किंवा ह्या कार्यशाळेमध्ये, टमाटरला टमाटरच्या कार्यशाळेमध्ये किंवा शेतकरी मेळाव्यामध्ये. तर मित्रांनो, आपण एक नंबर जो व्हिडिओमध्ये देत आहे किंवा व्हिडिओमध्ये नंबर दिसत आहे त्या व्हिडिओ त्या नंबरवर सगळ्या शेतकरी मित्रांनी व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज करून आपलं गाव, नाव आणि पत्ता आणि किती लोक येणार त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, सीट बुक करायचं आहे. बिना शुल्क आहे बरं का मित्रांनो, याच्यामध्ये शुल्क नाही. फक्त बुक का करायचं आहे की येणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा येणाऱ्या मित्रांना त्यांची पाहुणचार, खाण्या जेवणाची सुविधा, नाश्त्याची सुविधा, पाण्याची सुविधा आणि बसण्या उठण्याची सुविधा करण्यासाठी, जेणेकरून एवढ्या लोकांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं किंवा महाराष्ट्र सोडून अदर स्टेटमध्ये बरेचसे लोकांचे फोन येत आहेत किंवा मेसेज येत आहेत आपल्याला की आम्ही येणार आहे म्हणून, तर या लो- सगळ्या लोकांचा पाहुणचार आमच्याकडून झाला पाहिजे, जेणेकरून कुठलाही आलेला शेतकरी नाराज आमच्याकडून नाराज माहिती तर भेटेलच. बोनसमध्ये गोकृपाच्या बॅक्टेरिया जे गुजरातचे हे आहेत आपले, त्यांचं नाव ध्यानात नाही गेलं, तर ज्यांनी डेव्हलप केलं ते बॅक्टेरिया आपल्याजवळ आहे, ते आपण बोनसमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना एक एक लिटरमध्ये देणार आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र यासीन शेख. आज आहे आपण आपल्या समृद्धी ॲग्रो फार्म मुदखेड, जिल्हा नांदेडमध्ये, जो गेल्या वर्षी आपण केळी लावली होती आणि गेल्या वर्षी आपण ती केळी एक्सपोर्ट पण केली, इराण, इराक आणि सौदीला गेली, काही पंजाबला पण माल गेला. तर त्याच केळीमध्ये आता जो लुक आहे किंवा आता जो तुम्ही फोटोमध्ये व्हिडिओमध्ये बाग बघत आहे तिथं आपण खोडवा सिलेक्शन केलेला आहे. आणि आजचा जो व्हिडिओ आहे तो दिवाळीनिमित्त आहे, दिवाळी बोनस निमित्त आहे. दिवाळीमध्ये दिवाळीच्या याच्यामध्ये आज बावीस तारीख आहे, पाडवा आहे दिवाळीचा. आणि या व्हिडिओमध्ये खूप काही असं शेतकऱ्यांना असो किंवा गोरगरिबांना असो शिकण्यासाठी भेटणार आहे. तर मित्रांनो, काल आम्ही होतो आमच्या टमाटरच्या प्लॉटमध्ये, जिथं सारखानी किनवट तालुक्यामध्ये सारखानी गाव आहे, तिथं एकर टमाटर आहे. तिथं पण आपण आपल्या लेबरला किंवा आपल्या तिथल्या स्टाफला दिवाळी बोनस कपडे वाटप केलेलं आहे. आणि आज आहे आपण आपल्या अ, मुदखेडच्या फार्मवर, जो केळीचा फार्म आहे आपला पंचवीस हजार झाडाचा, जिथे आपण आता खोडवा सिलेक्शन केलेला आहे आणि या खोडव्यामध्ये आपण दोन एक दोन एक किंवा साईडच्या झाडाला तीन असं झाडं ठेवून इथं चाळीस हजार झाड बनवलेलं आहे. तर या केळीबद्दल असो किंवा टमाटरबद्दल असो सविस्तर माहिती आपण समोर या व्हिडिओत सांगणार आहे. परंतु मित्रांनो, आजचा जो व्हिडिओ आहे तो मेन मुद्दा आहे आपला दिवाळी. आणि मित्रांनो, दिवाळी असा सण आहे वर्षातला, अं, खूप मोठा सण आहे. जसं ईद आहे तशी दिवाळी आहे. तर मित्रांनो, आम्ही आमची कंपनी स्थापन करून दोन वर्षे, आज हे दुसरी दिवाळी आहे, या दोन वर्ष झाली कंपनीला स्थापन, सुरुवात आहे दुसरं वर्ष. तर या व्हिडिओच्या माध्यमातून शेतकरी मित्रांना असो किंवा गोरगरिबांना असो किंवा जे शेती करणारे असो किंवा कंपनी चालवणारे असो, त्यांच्यासाठी या व्हिडिओमध्ये खूप सारं शिकायला भेटणार आहे, खूप सारं अं, माहिती भेटणार आहे की दिवाळी हे सण वर्षातनं मोठं असतं. म- मोठ्याची बी दिवाळी असते, लहानांची बी दिवाळी असते. परंतु आपल्या देशामध्ये आपल्या देशामध्ये खूप सारे लोक गरीब आहेत, का मजूर आहेत, कामगार आहेत, ज्यांच्या घरी आज दिवाळीचं दिवाळी असून सुद्धा दिवाळी होत नाही. पण जोपर्यंत सगळे शेती करणारे, मोठी शेती करणारे, कंपनी चालवणारे किंवा कुठलेही काम करणारे, मो- देवानं जर त्या माणसाला सर्व गोष्टी दिलेल्या असतील आणि जोपर्यंत व्यक्ती दान करायला शिकत नाही किंवा अं, गोरगरिबांच्या अं, खुशीमध्ये सामील व्हायला शिकत नाही, तोपर्यंत देव आपल्याला जो देतो, जोपर्यंत आपण जर आपण आपली जिद्द असेल किंवा आपण जर अं, गोरगरिबांच्या सुखादुखामध्ये सामील व्हायला शिकलो किंवा जायला शिकलो किंवा सुखादुखामध्ये त्यांना साथ द्यायला शिकलो, तर त्या सुखादुखामध्ये देव आपल्याला जे आपण मदत करत असतो गोरगरिबांना, त्याच्या दहापट देव आपल्याला दुनियामध्ये देत असतो. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मला हे सांगायचं आहे की आज आपण जे दिवाळीचा आज बावीस तारीख आहे, बावीस ऑक्टोबर पाडव्याचा दिवस आहे. आज आपण आपल्या या कंपनीमध्ये अं, गेले दोन वर्षापासून जे लेबर काम करत आहेत, ज्या लेबरमुळं आज आपली कंपनी सक्सेसमध्ये आहे की जे काम आपल्याला करायचे होते, लागवडी म्हणजे शेणखत टाकल्यापासून ते माल एक्सपोर्ट होईपर्यंत ज्या लेबरने आपल्याला साथ दिली, जे वर्षभर आपल्याकडे बारा महिने काम करतात, पावसाळा असो, उन्हाळा असो, हिवाळा असो, प्रत्येक कामामध्ये आपल्याला काम क- म्हणजे साथ देतात किंवा टेक्निकल काम पूर्ण शिकून अं, पूर्ण काम व्यवस्थित करतात, ज्यांच्यामुळं आज आपण आपली कंपनी चांगल्या प्रकारे सहाशे टन माल काढण्यास सक्सेस झालो. तर आम्ही ह्या दृष्टिकोनातनं किंवा गरिबांच्या अं, स- दिवाळीच्या सणामध्ये साथ देण्यासाठी हा प्रोग्राम आज आयोजित केला होता. तर मित्रांनो, आमची समृद्धी ॲग्रो फार्म कंपनी जी आहे, फार्म कंपनी, ते मुदखेडमध्ये आहे. पहिली अ, शाखा आहे आमची, जे केळी सुरुवात केली होती आम्ही लागवड, त्याच्यामध्ये आंतरपिकं बी पहिल्या सुरुवातीला घेतली होती आम्ही. तर अ, मित्रांनो, आज आम्ही काय केलेलं आहे की या जे लेबर आपल्याला, जे मजूर आपल्याला वर्षभर साथ देतात किंवा वर्षभर आपल्याकडे कामाला येतात, अशा लोकांना आम्ही दिवाळी बोनस म्हणून गेल्या वर्षापासून सुरुवात केलेली आहे. तर याचा मुद्दा हे आहे की या व्हिडिओच्या दऱ्यातनं आम्हाला असा आमचा मोठेपणा किंवा आमचं नाव करण्यासाठी किंवा आमच्या कंपनीचं नाव करण्यासाठी हा उद्देश नाही आहे. फक्त हा ह्या बोनसच्या माध्यम किंवा हे कपडे वाटपचं माध्यम किंवा कप आम्ही जे देत आहे गोरगरिबांना किंवा मजुरांना आपल्याकडे काम करणाऱ्या, याचा उद्देश हेच आहे की जे आम्ही करत आहे हे असे काही लोक व्हिडिओ बघून आपल्याकडे येणारे, आपल्याकडे काम करणारे, आपल्याला साथ देणारे जे गरीब लोक, मजूर लोक आपल्याकडे येतात किंवा त्यांची दिवाळी होत नाही, त्यांच्या घरी दिवाळी करण्याची कॅपॅसिटी नसती, अशा लोकांना मदत करणारे व्हावे किंवा दिवाळीला बोनस देणारे व्हावे, त्यांना खाऊ वाटप करणारे व्हावे, त्या दृष्टिकोनातून आम्ही हा आज व्हिडिओ बनवत आहे. तो मित्रांनो, खूप मोठा हा विषय आहे की दिवाळीसारखा सण असतो आणि आपल्या भारतामध्ये खूप सारे थर्टी पर्सेंट किंवा फोर्टी पर्सेंट लोक गरीब आहेत, मजूर आहेत, ज्यांना एक व एक टाइमची रोटी खाण्याची कॅपॅसिटी असते किंवा कम जेव्हा कमवल तेव्हा खाण्याची कॅपॅसिटी असते. तर अशा सणामध्ये त्या लोकांनी कपडे कसे घेणार किंवा गोड त्यांचं जे घरी दिवाळीला जे काही गोड बनतं ते कसे बनवणार, तर असा विचार करून हा प्रोग्राम किंवा हा व्हिडिओ आम्ही बनवत आहे की जेणेकरून आमचा व्हिडिओ बघून बरेचसे कंपनी चालवणारे असतील किंवा बरेचसे शेती करणारे असेल किंवा ॲग्रिकल्चर कंपन्याचे असतील, औषध बनवणारे कंपनी असतील, ते लोक सुद्धा गोरगरीब मजुरांना आपल्या खुशीमध्ये किंवा आपल्या दिवाळीसारख्या सणामध्ये त्यांना सामील करणारे बनावे, त्या दृष्टिकोनातून हा आजचा व्हिडिओ आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून हे शिकायला भेटणार आहे तुम्हाला की फक्त गोरगरिबांची मदत, त्याच्यामध्ये आपला पण फायदा आहे. जर आपण आज गोरगरिबांची मदत करायला शिकलो, एक रुपया जर गोरीब गरिबांसाठी आपण खर्च करत असेल तर परमेश्वर आपल्याला जो देव आहे, जो बरकत म्हणतो किंवा लक्ष्मी म्हणतो आपण देतो, तो जगामध्येच दहा दहा पर्सेंट म्हणजे दहा रुपये द्यायचा वादा देवाचा आहे आपल्याला. तर शेतकरी मित्रांसाठी हे सांगायचं होतं की या खुशीच्या मोक्यावर किंवा ह्या दिवाळीच्या सणानिमित्त जे आम्ही कार्यक्रम राबवला, तर इथून पुढं येणाऱ्या दिवाळीमध्ये तुम्ही सुद्धा या कार्यक्रमाला आयोजित करा, गोरगरिबांना वाटप करा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा परमेश्वर त्याच्यामध्ये बरकत देईल किंवा लक्ष्मी तुमच्याकडे जास्त करून येणार, तुम्हाला फायदा होणार. तर शेतकरी मित्रांनो, जो मेन फायदा आपला आहे तो मेन फायदा असा आहे की मी पंढरपूरचा आहे आणि पंढरपूरवरनं गेली तीन वर्ष झालं मी या नांदेड भागामध्ये आलो, तीन वर्ष झालं. तर जसं पंढरपूर भाग असो, सोलापूर भाग असो, या भागामध्ये लेबरचं भेटत नाहीत किंवा लेबर टायमिंगला भेटत नाहीत. तर पंढरपूरनं आल्यापासून एक वर्ष आम्ही इथं शेती केली, तर इथं ज्यावेळेस आम्ही समृद्धी ॲग्रो अजून स्थापन केलं नव्हतं, शेती करायला सुरुवात केली ती इथलं वेदरशी बघण्यासाठी, इथल्या मातीचं काय आहे, माती कशी उत्पन्न देते, एक वर्ष आम्ही इथे ट्रायल बेसवर घालवलं. तर इथं सुद्धा जसं सोलापूर एरियात जसं लेबरचं कमी आहे किंवा लेबर घेत नाहीत वेळेवर किंवा रोजी चारशे पाचशे हजार रुपये घेतात, आणि येत नाही टायमिंगला. तसं इथं सुद्धा तोच प्रॉब्लेम आहे, लेबर भेटत नाहीत, वेळेवर काम होत नाहीत. आपलं मग मॅनेजमेंट, आपलं काम किंवा आपलं जे टार्गेट असतं ते पूर्ण मागं जातं. अरे वेळेवर जर आपल्याला रोप लावायचा त्यावेळेस लेबर नाही आली तर आपली लागवड मागं पुढे होते, वेळेवर मर्चिंग लागत नाही, वेळेवर बेसल डोस होत नाहीत, वेळेवर फर्टिगेशन होत नाहीत, वेळेवर तुमचे फ्रूट केअर होत नाही, केळीचं बन स्प्रे होत नाहीत, बी आय होत नाही आणि आपल्याला ज्यावेळेस फ्रूट केअर जे एक्सपोर्ट करायचं फ्रूट केअर करायला लागते त्यावेळेस लेबर भेटत नाहीत. तर गेल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही समृद्धी ॲग्रोला स्थापन केलं, समृद्धी ॲग्रोची पहिली शाखा ओपन केली फार्मर कंपनी, तर मित्रांनो सुरुवातीला पहिली दिवाळी तीन चार महिन्यांना आली. ज्यावेळेस गेल्या दोन हजार चोवीसला आम्ही जूनमध्ये जुलैमध्ये केळीचं प्लांटेशन होतं, जुलैला पंधरा तारखेला, पण याची तयारी एप्रिलच्या पंधरा तारखेपासून सुरू झाली होती. जमीन बनवायची, जमीन पडीत होती, मंदिराची जमीन होती, भाडेतत्वावर घेतलेली होती. तर त्यावेळेस आम्ही आमच्या कंपनी स्थापन केल्यानंतर आम्ही रूल चालू केले की जे रूल प्रायव्हेट लिमिटेड कंपन्यामध्ये स्टाफला असतात, मॅनेजर असो, सुपरवायझर असो, त्या लोकांना bonus, medical free, dress code, identity किंवा सुखादुखामध्ये पाच दहा हजार कंपनीकडून हेल्प, ह्या गोष्टी आम्ही प्राय बाकी कंपन्याचे ऑब्झर्वेशन केलं आणि हे रूल आम्ही आपल्या लेबरमध्ये आणलं. आणि त्याचा फायदा एक झाला शेतकरी मित्रांनो, गेल्या वर्षी दिवाळीला आपण प्रत्येक शेतकऱ्यांना, येणाऱ्या मजुरांना बोनस त्यांच्या म्हणजे कामानुसार त्यांना बोनस दिला. याच्यामध्ये त्याचा आकडा जाहीर नाही करणार का, तर सांगितल्यानं कुठलीही वस्तू दान करताना हे एका हाताने दिले एका हाताला माहीत नाही झालं पाहिजे, त्या हिशोबाने आम्ही दिलेलं आहे की जेणेकरून गरिबाची दिवाळी झाली पाहिजे. तर गेल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही हे रूल फॉलो केले, हे रूल चालू केले, तर गेल्या वर्षीपासून जे लेबर सुरू झाले कंपनी कामाला यायला ते आतापर्यंत, म्हणजे आज दीड वर्ष होत आलं कंपनीला, तर दीड वर्षामध्ये एकही लेबरनं एक दिवस बी सुट्टी मारली नाही, फक्त आजार किंवा लगीन किंवा मयत ह्यात ह्याच्या प्रकार. तर आज आपल्या कंपनीमध्ये बारा दहा बारा बाया आहेत, चार पाच माणसं आहेत, पंधरा लोक ह्या वीस एकराच्या कंपनीमध्ये काम करत आहेत. वर्षाच्या बारा महिने चालू पावसामध्ये, यावर्षी एवढा पाऊस असताना चालू पावसामध्ये रेनकोट घालून सुद्धा आपल्या लेबरने काम केलं. तर मित्रांनो, जो मला फायदा झाला किंवा मला जे लेबरचे प्रॉब्लेम येत होते ते माझे सॉल्व्ह झाले, तेच तुम्ही जर असे सॉल्व हे रोल काढसाल, आपले दोन पैसे गेलेले आता तुम्हाला दिसत आहेत, पण जे वेळेवर काम होतात, जे वेळेवर आपले जे काम करायचे असतात, बन स्प्रे असो, बी आय असो, फ्रूट केअर असो, बॅगिंग असो किंवा ड्रिपचं खत द्यायचं असो. आता थंडीच्या दिवसामध्ये जर केळीला चिलिंग आली, जर वेळेवर त्या टाइम चिलिंगच्या टायमिंगला थंडीच्या टायमाला जर आपण वेळेवर जर पहाटे तीन तीन वाजता पाणी नाही दिलं किंवा सल्फर नाही दिलं, गुळ नाही दिलं, तर अशा वेळी जर आपलं जर शेड्यूल फॉलो नाही झालं तर त्यावेळी चिलिंग येणार. चिलिंग आल्यावर आपला माल जर जो पंचवीस रुपये तीस रुपये विकणारा माल दहा रुपये विकला तर काय फायदा मग. तर हे आता दोन पैसे एक टाइम एका टायमाला जे बोनसच्या रूपात गेले दिसतात, परंतु मित्रांनो जे मला फायदा झाला ते आज मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगत आहे की त्या लेबरनी जेव्हापासून हा रूल फॉलो झाला, दिवाळीला बोनस भेटेल, दिवाळीला त्या लेबरला कपडे भेटतील, नंतर पावसामध्ये काम करताना रेनकोट भेटेल, मेडिकल जे कंपनीमध्ये आल्यानंतर काही आजार पडते, आजारी होतील.
किंवा ताप, थंडी, बुखार जे काही छोटा आजार असतो त्याच्याबद्दल औषध गोळ्या मेडिकल फ्रीमध्ये देत आहे आपण आपल्या लेबरला, मजुरांना. आणि दुसरी गोष्ट, त्यांच्या सुखादुखामध्ये जसं कधी त्यांना काय अडचण आली, पाच दहा हजाराची हेल्प कंपनी त्यांना करत आहे, जेणेकरून ते त्यांच्या पेमेंटमधून काटलं जातं, परंतु वेळेवर ते गोष्टी त्यांना भेटत आहेत. हप्त्याला प्रत्येक रविवारी पे पेमेंट भेटत आहे. तर आज दीड वर्षामध्ये एकही लेबरनं सुट्टी मारली नाही आणि त्या लेबरनी वेळेवर सगळे आपले कामं पूर्ण केल्यामुळे गेल्या वर्षी आम्ही सहाशे टन माल एक्सपोर्टला काढू शकलो, क्वालिटीचा माल काढू शकलो चांगल्या दराने, जे नांदेड जिल्ह्यामध्ये आणि आतापर्यंत एक्सपोर्ट झालं नाही किंवा एक्सपोर्ट होत नाही असं नांदेड जिल्ह्यातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं होतं. परंतु वन टाइम सहाशे टन माल येणं, वन टाइम ते हार हार्वेस्टिंग होणं, त्याचे पैसे चांगले बनणं किंवा मार्केटला सगळा माल जाणं, हे देवाचीच कृपा आहे किंवा परमेश्वराचीच कृपा आहे. ते या माध्यमातून आपलं सक्सेस झालो. तर जे आम्ही काम करत आहे, तर जे काही मोठे फार्मर असाल, जे कोणी ॲग्रिकल्चर कंपनी चालवत असाल, त्या शेती करणाऱ्याला किंवा कंपनी चालवणारा माझं म्हणणं आहे की अशा दृष्टिकोनात जर शेती करत असेल तर एकतर आपला परमेश्वराकडं बरकत भेटणार, लक्ष्मी भेटणार. दुसरी गोष्ट, आपल्या कंपनीला चांगली समृद्धी किंवा चांगली वाढ होण्यासाठी मदत भेटणार, वेळेवर कामं होणार आणि लेबरचा आपल्याला तुटवडा भेटणार नाही. आता विषय असा आहे की शेतकरी मित्रांनो, सा समृद्धी ॲग्रोची शाखा टू सारखानी किनवट तालुक्यामध्ये, नांदेड जिल्ह्यामध्ये आपला वीस एकराचा फार्म आहे, जिथं आपण बिना बांधणी, बिना सुतळी, बिना लेबर, बिना बांबू, बिना तार या दृष्टिकोनातनं एकरी दहा हजार रोप आणि त्याच्यामध्ये एका झाडाला सहा ते सात किलो, जादा जादा दहा किलो माल आणि दोन हजार प्लस कॅरेट काढायच्या हिशोबानं कमी खर्चामध्ये झिरो बजेटमध्ये शेती कशी करायची किंवा शेती करायला कसं शिकायचं किंवा शेतीमध्ये कसं उत्पन्न काढायचं आणि शेतीमध्ये उत्पन्न काढल्यानंतर त्याला कसं विकायचं किंवा कुठं विकायचं, प्रत्येक पिकाबद्दल, टमाटर तर झालाच विषय, पण जेवढे बी पिकं आपल्या महाराष्ट्रात पिकतात त्याच्याबद्दलचे सविस्तर माहिती समोरासमोर ला आणि तिथं पाहून किंवा टमाटरला पाहून टमाटर कसं लावलंय किंवा बाकी इतर क्रॉप कसं आणि त्याचं शेड्यूल किंवा त्याची फ फर्टिगेशन कसं द्यायचं, ऑर्गॅनिक शेती कशी करायची, रासायनिक किती टक्के वापरायचं, स्लरी कशी वापरायची, गोकृपा कशी वापरायची, हे सगळं शिकायला भेटणार आहे या कार्यक्रमात किंवा ह्या कार्यशाळेमध्ये, टमाटरला टमाटरच्या कार्यशाळेमध्ये किंवा शेतकरी मेळाव्यामध्ये. तर मित्रांनो, आपण एक नंबर जो व्हिडिओमध्ये देत आहे किंवा व्हिडिओमध्ये नंबर दिसत आहे, त्या व्हिडिओ त्या नंबरवर सगळ्या शेतकरी मित्रांनी व्हॉट्सअपवर मेसेज करायचा आहे आणि मेसेज करून आपलं गाव, नाव आणि पत्ता आणि किती लोक येणार त्याचं रजिस्ट्रेशन करायचं आहे, सीट बुक करायचं आहे. बिना शुल्क आहे बरं का मित्रांनो, याच्यामध्ये शुल्क नाही. फक्त बुक का करायचं आहे की येणाऱ्या शेतकऱ्यांना किंवा येणाऱ्या मित्रांना त्यांची पाहुणचार, खाण्या जेवणाची सुविधा, नाश्त्याची सुविधा, पाण्याची सुविधा आणि बसण्या उठण्याची सुविधा करण्यासाठी, जेणेकरून एवढ्या लोकांना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातनं किंवा महाराष्ट्र सोडून अदर स्टेटमध्ये बरेचसे लोकांचे फोन येत आहेत किंवा मेसेज येत आहेत आपल्याला की आम्ही येणार आहे म्हणून, तर या लो- सगळ्या लोकांचा पाहुणचार आमच्याकडून झाला पाहिजे, जेणेकरून कुठलाही आलेला शेतकरी नाराज आमच्याकडून नाराज माहिती तर भेटेलच. बोनसमध्ये ज- गोकृपाच्या बॅक्टेरिया जे अं, गुजरातचे अं, हे आहेत आपले, त्यांचं नाव मा- ध्यानात नाही गेलं, तर ज्यांनी डेव्हलप केलं ते बॅक्टेरिया आपल्याजवळ आहे, ते आपण बोनसमध्ये सगळ्या शेतकऱ्यांना एक एक लिटरमध्ये देणार आहे. तर मित्रांनो, अं, या कार्यक्रमात हजर राहायचं आहे आणि या कार्यक्रमाचा लाभ उचलायचा आहे आणि शेती कशी करायची किंवा अं, लागवडीपासून किंवा मॅनेजमेंट कसं राहील, स्प्रे शेड्यूल काय राहील, फर्टिगेशन शेड्यूल काय राहील, रासायनिक खताची बचत. आता रासायनिक खतं एवढे खूप महागलेले आहेत, एक जे हजार रुपयाची वस्तू पाच हजाराला झाली, सहा हजाराला झाली, जे डी ए पीचं पोतं चारशे चारशे तीनशे चारशेला भेटणारं आज अठराशे दोन हजार रुपये झालं, सतराशे, म्हणजे कंपनीनुसार आहेत. तर हे रासायनिक खतांच्या सवय लागलेल्या जमिनीला नंतर ऑर्गॅनिकमध्ये आणायचं आहे किंवा कसं आणायचं, आवरेज पण काढायचं आहे, रेसिड्यू फ्री बी शेती करायची आहे, जेणेकरून आपला माल एक्सपोर्ट पण झाला पाहिजे, बाहेर देशात बी गेला पाहिजे, कमी खर्चामध्ये जास्त उत्पन्न काढून चांगलं पैसे मिळले पाहिजे शेतकऱ्यांना. त्या दृष्टिकोनातून आम्ही येणाऱ्या नऊ तारखेला रविवारी नोव्हेंबर महिन्यामध्ये अ, समृद्धी ॲग्रो अ, सारखानी टू के किनवट तालुक्यामध्ये ठेवलेला आहे. तर सगळ्या शेतकऱ्यांनी हजर राहायचं आहे आणि व्हॉट्सअपवर मेसेज करून आपलं नाव रजिस्ट्रेशन सीट बुक करायचं आहे. आणि त्या मेसेजमध्ये अ, त्या येणाऱ्या शेतकऱ्यांचं अ, एक नंबर दिला जाईल, कोड दिला जाईल की जे शेतकरी येतील त्या शेतकऱ्यांना एंट्री भेटेल.